आता त्यांचं नाव घेण्याची माझी काही लायकी नाही. ते आपले आहेत त्या ठिकाणी बरे आहेत. आमच्या आसपासही आम्हाला ती सावली नको असते, येऊही नाही. पण तुम्हाला मी एक सांगेन की माझ्या नादाला जर प्रल्हाद गोविंद पाटील लागला तर प्रल्हाद गोविंद पाटलाला मी दोन दिवसातच जसं कोणीतरी त्या बाईला पन्नास कोटीची नोटीस दिली, ही शंभर कोटीची नोटीस देणार आहे. काय म्हणणं आहे तुमची बदनामीची? बघू आता, होऊनच जाऊन द्या, तुम्ही काढले ना खपली, बघू काय होत. अहो ते काय झालंय, पोरकट माणूस भेळ घासली गाडीत, चार टाळा टकोरी नावही माहिती आहेत मला, भेळ खायला बीडला कोण जात होतं ते बोलू का ना आता बोलू परत तुमचा होळण साखरवाडीच्या भोसल्यांचा ना नको बाबा, मी शिकलोय तुमचा धडा चांगला होळ. हा काय अर्थ याला? आता राजकारणाचाच भाग या भागाचा म्हटला तर कारखाना नव्हता तेव्हा आम्हाला जास्त मत होत. ते दाढीवाला बोकड, त्याला स्क्रॅपचा धंदा कोणी शिकवला? यांनी. हे हे महाराज स्क्रॅप. इकडं ग्रामपंचायत स्क्रॅप करतोय आणि तुम्ही तर काय तुम्हाला काय डोकं आहे की नाही? माझ्या डोक्याचा नाही प्रश्न, काय तुम्हाला साखरवाडीच्या लोकांना आणि परिसरांना कळतं का? तो भलं करायला जातो, तीन वर्षात साखरवाडी कुठपर्यंत नेली सांगा मला, सांगा. आणि तुम्ही जर आज या कारखानदारीला सांभाळलं नाही आणि उगाच काहीतरी फालतू कुठं कोण गेटवर जातंय, कोण कुठं मेटवर जातंय, कोण कुठं काय करतंय. पाटलांना माझं चॅलेंज आहे, अजून तुमचे कर्ज फिटले नाही आहेत. हेअरकट सत्तर टक्के घेतलाय, उरलेले तीस टक्के बँकेचे कर्ज आहेत. माझ्या नादाला लागला तर तीस टक्के जी बाहेरील बँकेची कर्ज आहेत त्याचीही वसुली तुमच्या मागे लागेल. ठीक आहे, तुमच्या मागे कोण मोठी शक्ती असेल बघू. वाहतूकदार इथं आहेत, वाहतूकदारांचे पैसे दिलेत का सांगा? हे काय जे के बस तुम्ही आमच्या मागे लागताय जे के. अहो त्याला एक वाळूचा कण तरी मारा की हो, वाळूचा, दगडाचा म्हणतच नाही. अजून येतंय चार वेळा मटण खातंय, फुकतंय. हा.